आज आपण तीन अक्षरी शब्द वाचन आणि लेखन ह्याच्यामधला सातवा भाग पाहणार आहोत. व्हिडिओ खूप दिवसांनी येत आहे आपल्या चॅनलवर, त्यासाठी सॉरी. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर ज्या प्लेलिस्ट आहेत त्यांना नक्कीच व्हिजिट करा. आपल्या चॅनलवर मराठी, इंग्लिश, पुन्हा GK, maths, puzzles आणि बऱ्याचशा प्लेलिस्ट आहेत ज्या तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरतील. त्याच्यातले व्हिडिओ मराठीच्या दोन प्लेलिस्ट आहे आणि माझे मराठीचे व्ह्युअर्स एवढे छान आहेत की म्हणजे मनापासून माझे एवढे व्हिडिओ पाहतात की व्हिडिओ पोस्ट नाही झाला बरेच दिवस तर मला कमेंट करून ते विचारतातही का व्हिडिओ पोस्ट केला नाही. ॲक्च्युली माझी तब्येत ठीक नसल्यामुळे भरपूर व्हिडिओमध्ये गॅप झाला, तर त्यासाठी सॉरी. आणि फक्त मराठीचेच व्हिडिओ पाहू नका, तर आपल्या चॅनलवर बाकी व्हिडिओ आहेत तेही तुम्ही जरूर पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला शब्द लिहूया रेशीम. रला एक मात्रा रे, शला दुसरी वेलांटी शी, म, रेशीम. रेशीम हा एक किडा आहे, रेशमी किडा, त्याच्यापासून रेशमी वस्त्र बनवलं जातं. शेगडी, शला एक मात्रा शे, ग, डला दुसरी वेलांटी डी. तुम्ही जर नवीन असाल तर मुलांना जेव्हा पण आपण फर्स्ट टाइम शिकवतो तेव्हा आपल्याला प्रत्येक स्वराची जी मात्रा आहे त्याचाही उच्चार करायचा असतो आणि अशानेच मुलं पटकन शिकतात. जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे. ले, लला एक मात्रा ले, झला दुसरी वेलांटी झी, म, लेझिम. लेझिम हे एक वाद्य आहे. जे, जला एक मात्रा जे, व, न, जेवण. पुढचा शब्द घेऊया. के, श, रला दुसरी वेलांटी री, केशरी. केशरी म्हणजे भगवा, केशरी टिळा वगैरे असं आपण म्हणतो. केशरी. दे उ ळ, देऊळ. दला एक मात्रा दे, देऊळ. बे, बला एक मात्रा बे, री, ज, बेरीज. बेरीज वजाबाकी. बेरीज म्हणजेच इंग्लिशमध्ये ऍडिशन. शला एक मात्रा शे, ग डला दुसरी वेलांटी डी, शेगडी. गॅसलाच मराठीमध्ये शेगडी असंही म्हणतात. पुढचा शब्द लिहूया. शे, शला एक मात्रा शे, जला काना जा, री, रला दुसरी वेलांटी री, शेजारी म्हणजेच आपले नेबर. आणि मला एका ताईंनी कमेंट केलेली की तुम्ही जोडाक्षरांचे पण व्हिडिओ करा, तर लवकरच त्याच्यावरही व्हिडिओ येणार आहे. ले, लला एक मात्रा ले, ख नला दुसरी वेलांटी नी, लेखनी म्हणजे ज्याने आपण लिहितो पेन वगैरे, याला लेखनी असंही म्हणतात. दे, दला एक मात्रा दे, ख नी, नला दुसरी वेलांटी नी. बघा लेखणीवरून मला आठवलं, देखणी म्हणजे आपण म्हणतो ना एखादी व्यक्ती सुंदर असेल तर ती देखणी आहे, देखणी. ने, नला एक मात्रा ने, ह मला दुसरी वेलांटी मी, नेहमी म्हणजेच दररोज, नेहमी जी गोष्ट घडते तेव्हा आपण म्हणतो ना हे नेहमीच होतं. पुढचा शब्द चे, ह रला कानारा, चेहरा म्हणजेच आपला फेस. बला काना बा, हे र, बा हे र. ए, खला काना खा, दी, दला दुसरी वेलांटी दी, एखादी. ए एडक्याचा क, दला काना दा, एकदा, एकदा अनेकदा. खे, खला एक मात्रा खे, ळ नला दुसरी वेलांटी नी, खेळणी. खे, खला एक मात्रा खे, ळला कानाळा, डला दुसरा उकार डू, खेळाडू. आपल्या चॅनलवर वेलांटी उकाराचे नियम याचेही व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही जाऊन जरूर पहा. जुनी प्लेलिस्ट आहे इंग्लिश मराठीची, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातील ते व्हिडिओ. पुढचा शब्द लिहूया. कै, कला दोन मात्रे कै, लला काना ला स, कैलास. कला एक मात्रा कै, लला काना ला, सला दुसरी वेलांटी सी, कैलासी. बघा एका शब्दावरून आपण अनेक शब्द बनवू शकतो. इथे मला कैलास आठवलं, त्याच्यावरून कैलासी पण आपण बनवू शकतो.
पुढचा शब्द लिहूया. पै, पला एक, पला सॉरी पला दोन मात्रा पै, ठ न, पैठण हे एक शहर आहे जिथे पैठणी बनवली जाते, जी बायकांची फेवरेट आहे. पला दोन मात्रे पै, ठ नला दुसरी वेलांटी नी, पैठणी हा साडीचा एक प्रकार आहे जे पैठणमध्ये बनवलं जातं. पैठणची पैठणी. पै पै पला दोन मात्रे पै, जला काना जा र, पैजार. पै पला दोन मात्रे पै, र न, पैरण. वला दोन मात्रे वै, र न, वैरण. जी आपण गावाला जनावरांना खाऊ घालतो जे त्याला वैरण असं म्हणतात. बघा वैरणवरूनच मला आठवलं. है, हला दोन मात्रे है, रला काना रा न, हैराण. मुलं आपल्याला खूप त्रास देतात तेव्हा आपण म्हणतो बऱ्याचदा की मला खूप हैराण केलं याने. है रा न. पुढचा शब्द लिहूया. थै, थला दोन मात्रे थै, थै मा, मला काना मा न, थैमान. थैमान घातले आपण म्हणतो ना, या पोराने फार थैमान घातले, त्रास देऊन सोडलाय. खै, खला दोन मात्रे खै, रला काना रा त, खैरात. एखादी गोष्ट अशी फुकट मिळते तेव्हा बऱ्याचदा बोललं जातं खैरात, खैरात मध्ये मिळालंय. वला दोन मात्रे वै, रला काना रा गी, वैरागी. गला दुसरी वेलांटी गी, वैरागी. पुढचा शब्द लिहूया. बै, बला दोन मात्रे बै, ठ क, बै ठ क. भै, भला दोन मात्रे भै, र व. तसंच भैरव वरून आपण भला दोन मात्रे भै र वी. भैरव हे मुलाचं नाव आणि भैरवी हे मुलीचं नाव असतं. मैदान, मला दोन मात्रे मै, दला काना दा न, मैदान. तसंच आपण लिहू शकतो मला दोन मात्रे मै, दला काना दा नी, मैदानी. मैदानी खेळ खेळतो ना तेव्हा आपण त्याला मैदानी म्हणतो, मैदानी. बघा मैदानवरून आपण मैदानी हा शब्द पण आपल्याला लिहायला आला.
सैतान. सला दोन मात्रे सै, तला काना ता, न, सैतान. तसंच आपण सैतानी पण लिहू शकतो. सला दोन मात्रे सै, तला काना ता, नला दुसरी वेलांटी नी, सैतानी. ऐ, ए, ए एडक्याचा त्याच्यावर एक मात्रा, ऐ र न, ऐरण. है, हला दोन मात्रे है, ब तला दुसरी वेलांटी ती, हैबती. पै, पला दोन मात्रे पै, दला काना दा, सॉरी, पैदास, पैदास. आपण म्हणतो ना याची पैदास खूप झाली आहे. मच्छरांचं पाण्यामध्ये जेव्हा भरपूर होतो तेव्हा आपण मच्छर जेव्हा पाण्यामध्ये खूप वाढतात तेव्हा आपण ही गोष्ट बोलतो की पैदास झाली आहे. पुढचा शब्द लिहा. कै, कला दोन मात्रे कै, वला काना वा, रला दुसरी वेलांटी री, कैवारी. एखाद्याचा आपण जर कैवार घेतला तर म्हणतो हा त्याचा कैवारी आहे. सला दोन मात्रे सै, नला पहिली वेलांटी नी, क, सैनिक म्हणजे सोल्जर. थैमान, थैमान झालं ना. तै, तला दोन मात्रे तै, ना, नला काना ना, त, तैनात. व, गला दोन मात्रे गे, व गे रे, वगैरे. सैनिक लिहिले आपण, ओके लिहिलं. दैनिक, सैनिक सारखंच आपण दैनिक पण लिहू शकतो. दला दोन मात्रे दै, नला पहिली वेलांटी नी, क, दैनिक. दैनिक म्हणजेच डेलीचं, दैनिक वृत्त आपण म्हणतो ना, न्यूजपेपर, दैनिक. पुढचा शब्द लिहूया. फै, फै, फला दोन मात्रे फै, लला काना ला, व, फैलाव. म्हणजे एखादी गोष्ट वाढत चालली असेल तर आपण बोलतो त्याचा फैलाव झालेला आहे. फैलाव. आता काय लिहूया, दोन तीन शब्द काही सुचेना. कैवारी झालं, सैनिक झालं. म, रला काना रा, ठला दुसरी वेलांटी ठी, मराठी, मायबोली मराठी. भैरवी पण लिहिले आपण.
ऐरणी. ऐरणीच्या देवा आपण गाणं ऐकलंच असेल सगळ्यांनी. एवर एक मात्रा ऐ, र नला दुसरी वेलांटी नी. ऐरणीच्या देवा तुला ठेणगी ठेणगी वाहू दे. ठिणगी पण लिहू शकतो आपण. ठला पहिली वेलांटी ठी, न गला दुसरी वेलांटी गी, ठिणगी. म्हणजेच आगीची जी पडते ती ठिणगी. बघा, गाण्यातून पण मला एक शब्द मिळाला. बघा, आपण आज एवढे सारे शब्द घेतलेले आहेत. तुम्हाला मुलांची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढीच मुलं लवकरात लवकर शिकतील. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओ बरोबर. धन्यवाद.